मराठी नवीन वर्षाच्या चैत्र गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मी मनोगत थोडक्यात व्यक्त करतो, त्याचं कारण असं की ह्या कामासाठी मीच जबाबदार असल्यासारखं एक चित्र दिसलेलं आहे, तर मी एक अंशतः त्यातला भाग आहे, माझा खारीचा वाटा आहे. यामध्ये आदरणीय नाना पाटेकरांचा मोठा इनिशिएटिव्ह आहे आणि दुसरं आपण जे बघितलं सह्याद्री देवराईचं सयाजी शिंदे यांचा मोठा इनिशिएटिव्ह आहे आणि मला त्यामध्ये अंशतः काम करता येतं याचा आनंद आहे. महाराष्ट्रभरात गेल्या 10 वर्षात मला आत्ता उमेशने पण विचारलं, तुमचं ते काम चालू आहे का, तर ते चालू आहे, फक्त त्याचा गाजावाजा आम्ही फारसा करत नाही. गेली 10 वर्षामध्ये आम्ही 9 वर्षात 1062 गावांमध्ये पाण्याचं काम केलं, जवळपास 10 TMC पाण्याचं. आणि ह्या एका वर्षी महाराष्ट्र शासन, टाटा मोटर्स आणि नाम फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने जवळपास 1000 वॉटर बॉडीज करण्याचं आमचं ध्येय आहे. हे महाराष्ट्रातलं पाण्याचं काम आहे. याशिवाय नाम फाउंडेशनचं काम आता जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, झारखंड, त्यानंतर लेह लडाख, त्यानंतर मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेशापर्यंत ते पोहोचलेलं आहे, याचा आनंद आहे. यामध्ये खूप जणांचे हात आहेत, त्या सर्वांचं, आपल्या सर्वांचं ते नाम फाउंडेशन आहे, ते कोणा एकाचं नाही आहे. पण मी प्रातिनिधिक स्वरूपात हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी इथे आलो, कारण चिरायूची सुरुवात जेव्हा झाली होती त्याच्या मधल्या काळामध्ये आम्ही जेव्हा विनयदादा आणि मंगेश कुलकर्णी सर करायचे त्यावेळी मी काही वेळा सहभागी झालो होतो. त्यांचे आशीर्वाद असणं मला महत्त्वाचं वाटतं आणि कुठलीही गोष्ट गुढीपाडव्याला मिळाली की ती जास्तीत जास्त वाढत जाते असा माझा स्वतःचा वैयक्तिक समज आहे आणि तो मनापासून मी पाळलेला आहे. त्यामुळे या कामाला दीर्घ स्वरूप मिळेल आणि हे कामही चिरायू होईल याची खात्री मला आहे. आपणा सर्वांचा सहभाग त्यातला खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांच्या बरोबरीचं हे काम आहे आणि हे असं सातत्याने माझ्यानंतरही पुढच्या पिढीने चालवावं अशी मनापासूनची इच्छा आहे आणि एक सकारात्मक पर्यावरण तयार व्हावं विकासाबरोबरच अशी मनापासूनची सदिच्छा व्यक्त करतो. आज इथे आमंत्रित करून सुशांतने, अक्षय बर्दापूरकरांनी आणि माझा मित्र जयवंत वाडकर यांनी मला हे प्रेम दिलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन मकरंद दादा, आणि तुमचं हे कार्यसुद्धा असंच चिरायू राहो, तुमचं कार्य पुढे पुढे आणखीन वाढत जावो आणि सर्वांपर्यंत पोहोचू दे, हीच आम्ही आजच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही म्हणालात तसं गुढीपाडव्याच्या दिवशी जे मिळतं ते वाढत जातं.